नमस्कार मित्र, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाच्या वतीने राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेच्या माध्यमातून तयार केलेला सेतू अभ्यास आज दिनांक 28 जून 2021 रोजी मान्यवरांच्या हस्ते प्रसिद्ध करण्यात आला. या कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आलं. हा कार्यक्रम नेमका काय आहे, सेतू अभ्यास नेमका काय आहे, कशासाठी आहे, कुणासाठी आहे, हे आपण आता पाहूया. कोविड-19च्या उद्भवलेल्या परिस्थितीमुळे मागील शैक्षणिक वर्षात प्रत्यक्ष विद्यार्थी समोर असताना वर्ग अध्यापन होऊ शकले नाही. नव्या शैक्षणिक वर्षात प्रत्यक्ष शाळा कधी सुरू होतील याबाबत अनिश्चितता आहे. मागील शैक्षणिक वर्षात आपण ऑनलाईन माध्यमातून सर्व विद्यार्थ्यांपर्यंत शिक्षण पोहोचवण्यासाठी विविध प्रयत्न केलेले आहेत. मागील शैक्षणिक वर्षात विद्यार्थ्यांनी केलेल्या अध्ययनाची उजळणी व्हावी, तसेच नवीन शैक्षणिक वर्षात शिकाव्या लागणाऱ्या अभ्यासक्रमाची पूर्वतयारी हा दुहेरी उद्देश ठेवून हा सेतू अभ्यास तयार करण्यात आलेला आहे. सेतू अभ्यास हा मागील इयत्तेच्या पाठ्यक्रमावर आधारित असून मागील इयत्तेचा पाठ्यक्रम व सध्याच्या इयत्तेचा पाठ्यक्रम यांना जोडणारा दुवा आहे, म्हणजेच ब्रिज आहे, म्हणजेच पूल आहे. सदर अभ्यास हा इयत्तानिहाय व विषयनिहाय तयार करण्यात आला असून तो मागील इयत्तेच्या पाठ्यपुस्तकाशी संलग्न व त्यातील घटकांवर आधारित आहे. हा अभ्यासक्रम इयत्ता दुसरी ते दहावीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी आहे. सदर अभ्यासात क्षेत्र, कौशल्य, संकल्पना व अध्ययन निष्पत्ती किंवा क्षमता, विधाने यांचा समावेश केला आहे. विद्यार्थ्यांना नेमके काय मार्गदर्शन करायचे आहे यासाठी नक्कीच मदत होईल. संबंधित संकल्पनेबाबत विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जाणून घेण्यासाठी जाणून घेऊया, त्या संकल्पनेबाबत त्याने अधिक सक्षम व्हावे म्हणून सक्षम बनूया, मिळालेल्या माहितीचे किती आकलन झाले यासाठी सराव करूया व मिळालेल्या माहितीच्या आधारे विद्यार्थ्याने आधी चिकित्सक विचार करावा, सर्जनशील व्हावे, अर्थात उच्च बोधात्मक क्षमतांच्या विकासासाठी कल्पक होऊया या सदरांचा सुद्धा समावेश केलेला आहे. संकल्पना अधिक चांगल्या रीतीने समजून घेण्यासाठी मदत हवी म्हणून सर्वच कृतीमध्ये दीक्षा ॲप, QR code इत्यादीची मदत घेतली तरी चालेल.
मागील शैक्षणिक वर्षात विद्यार्थी नेमके काय शिकले हे समजण्यासाठी, त्याची चाचपणी करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना पुढील इयत्तेतील संकल्पना समजून घेण्यासाठी व अध्ययनासाठी हा सेतू अभ्यास अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे. सेतू अभ्यास एकूण 45 दिवसांचा असून त्यात ठराविक कालावधीनंतर घ्यावयाच्या एकूण 3 चाचण्यांचा समावेश आहे. म्हणजेच सेतू अभ्यासक्रम आपल्याला 45 दिवसांमध्ये पूर्ण करायचा असून यामध्ये 3 प्रकारच्या चाचण्या घ्यायच्या आहेत. पहिली चाचणी 15व्या दिवशी, दुसरी चाचणी 30व्या दिवशी आणि शेवटची चाचणी जी आहे तिसरी, ती चाचणी 45व्या दिवशी घ्यायची आहे. शिक्षकांनी प्रत्येक विद्यार्थ्यांकडून सदरचा सेतू अभ्यास दिवसनिहाय नियोजनाप्रमाणे पूर्ण करून घ्यायचा आहे. चला सराव करूया हे सदर विद्यार्थ्यांनी स्वप्रयत्नाने सोडवावे याकडे शिक्षकांनी लक्ष द्यावे. आवश्यक तेथे विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करावे. निश्चित केलेल्या कालावधीनंतर घ्यावयाच्या चाचण्या विद्यार्थ्यांकडून सोडवून घ्याव्यात. चाचण्या तपासून विद्यार्थीनिहाय गुणांची नोंद स्वतःकडे ठेवावी. चाचणी तपासताना विद्यार्थीनिहाय विश्लेषण करून मागे पडलेल्या विद्यार्थ्यांना अतिरिक्त पूरक मदत करावी. सदरील सेतू अभ्यास हा शिक्षकांसाठी असला तरीही शाळा ऑफलाईन सुरू नसल्याकारणाने याचा वापर करून पालक, शिक्षक मित्र यांच्या मदतीने विद्यार्थ्यांनी केलेल्या अध्ययनाची उजळणी व पुढील इयत्तेत शिकावयाच्या कृतींची किंवा अभ्यासक्रमाची पूर्वतयारी घेऊ शकतील. या सेतू अभ्यासात दिलेल्या अध्ययन कृती या मार्गदर्शक असून शिक्षक आपल्या वर्गाच्या व विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार या सेतू अभ्यासात दिलेल्या अध्ययन कृती या मार्गदर्शक असून शिक्षक आपल्या वर्गाच्या व विद्यार्थ्यांच्या गरजेनुसार विद्यार्थ्यांच्या अध्ययन संदर्भात इतर आवश्यक त्या कृती घेऊ शकतात. तर या पद्धतीने आपण सेतू अभ्यासक्रम म्हणजे काय हे आता समजून घेतलेलं आहे. आता आपण सेतू अभ्यासाच्या अंमलबजावणी यशस्वीपणे पूर्ण करूयात. त्याचबरोबर या अभ्यासक्रमाची जी पुस्तकं आहेत ती आपल्याला मार्गदर्शक म्हणून आहेत. त्यामधील दिवसनिहाय 45 दिवसांच्या ज्या कृती दिलेल्या आहेत त्या कृती आपण विद्यार्थ्यांकडून पूर्ण करून घ्याव्यात. खेड्यापाड्यातील जनसामान्यांच्या, गोरगरिबांच्या तळागाळातील मुलांपर्यंत पोहोचवावा यासाठी आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.